जालना. आज मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने आंदोलन करण्यासाठी रवाना होणार आहेत. ते आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास मुंबईच्या दिशेने लाखो मराठा समाज बांधवांना घेऊन जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी अंतरवाली येथे पोलिसांचा तगडा फौजफाटा तैनात केलाय. कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हा पोलीस फाटा तैनात करण्यात आलाय. या प्रसंगी आंदोलकांना व नागरिकांना काही अडचण होणार नाही, वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही, त्या अनुषंगाने पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती सुद्धा यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे.
ओके, आमच्याकडे करीब अठ्ठावीस तीस किलोमीटरचा पॅच आहे. त्या अनुषंगाने कुठल्या ट्रॅफिकची अडचण होणार नाही, कारण गणपती असल्यामुळे भाविकाची पण गर्दी असणार आहे, सामान्य जनताना पण आणि आंदोलन कार्याला पण. तसेच जो काही गर्दी आहे त्याला मॅनेज करण्यासाठी आम्ही बंदोबस्त वगैरे लावलेला आहे.
ते रस्ते वगैरे काही बदलण्यात आले आहे, मार्ग वगैरे?
नाही, हायवे काही बदलण्यात नाही आहे ना, पण त्यावेळी अ, जोपर्यंत हायवेला टच होत नाही तेवढा वाहतूक वगैरे आम्ही था आम्ही थांबणार, पण बाकी आमचे लोक करतील सगळं.
या संदर्भात काही कुणाला नोटीस वगैरे काही दिली देण्यात आलेली आहे का?
परवानगीचा लेटर दिला आम्ही.
बरं, किती लोक असतील साधारणतः बंदोबस्तामध्ये?
नाही, ते आकडाची काही अर्थ नाही, पण आमचे लोक इनफ आहे की कुठलेच कोणालाच काही अडचण येणार नाही त्याचा.
काही न वेगळं काही सी सी टी व्ही वगैरे, काही ड्रोन वगैरे आहे का यात?
तो सगळा आमचा असतोच, कॅमेरा वगैरे सगळं.
कॅमेरा.